अनंत कोटी ब्रह्मांड नायक सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आपल्या घरी आज दिंडी, साईबाबाची दिंडी पालखी येणार आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितले आपण या दिंडीसाठी मालच्याचं जेवण बनवलं होतं. आज आपल्या घरी साईबाबाची दिंडी आलेली आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा व एक कमेंट करायला विसरू नका. ओमसाईराम. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपल्या घरी म्हणजे आपल्या अण्णा पाटील बागायतदार वरपे यांच्या घरी शिर्डी साईबाबाची दिंडी आली. नळवणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या इथून ही आपल्याकडे दिंडी आलेली आहे जेवणासाठी. मार्च व एप्रिलच्या ह्या भर उन्हामध्ये भाविक भक्त आपल्या शिर्डीकडे नळवणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथून रवाना झाले व त्यानंतर ह्या भर उन्हात आपल्याकडील जेवण करण्यासाठी दुपारचं जेवण, आता दुपारचे बारा व एक वाजलेले आहे. साधारणतः अडीचशे तीनशे माणसं या दिंडीमध्ये होती. जेवण करण्यासाठी आपले अण्णा पाटील बागायतदार वरपे डांबरी रोडपासून आपल्या अर्धा किलोमीटर आतमध्ये होते. चला तर मित्रांनो, आता जाऊया त्यांच्या घरी. आपण आलेल्या समोर जसा त्यांचा बंगला आहे. आता पालखी त्यांच्या बंगल्यात आलेली आहे साईबाबांची. ही आहे आपल्या श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज यांची पालखी. दिंडीच्या निमित्ताने का होईना साईबाबाचे पाय आपल्या अण्णा पाटील वरपे यांच्या बंगल्याला लागले. अशा प्रकारे पालखीचे आगमन झाले व थोड्याच वेळात तिथं जेवणाचा कार्यक्रम पण होणार आहे व थोडे भजन पण होणार आहे. भरपूर असे भाविक भक्तांनी या दिंडीत एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यात भाग पण घेतलेला आहे. पुढं सुंदर असा मंडप ठेवलेला आहे व छोटंसं आपण आता पालखीचं दर्शन पण घेऊया. चला तर मग जाऊया दर्शन घेण्यासाठी आतमध्ये. आपल्या येथील महिला बहिणी पण जमल्या.
ही चालेल का?
ते नाही, ते नाही, बारीक वाटी असेल तर डबा नका, बारीक एवढी वाटी असेल तर नाही नाही ते कोण आणलंच नाही अजून.
ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः, ओम ब्रह्मणे नमः. ओम नैवेद्यं समर्पयामि, महापानि हस्तप्रेक्षणं समर्पयामि, मुखप्रेक्षणं समर्पयामि. ओम साईनाथ देवताभ्यो नमः. श्री साईनाथ देवता प्रार्थना पूर्व नमस्कार करो.
बोला त्याला ऐकाय नाही यायचं, त्यांनी कानात झोपलं हे घातली.
बरं बरं बघू काय.
अक्षय तू मागे सर, तू मागे सर.
पाणी, पाण्याचा ग्लास कुठे आहे? ऐक ना, थोडं मागे, थोडं पुढं आलं.
हे पळकुटे महा, आता पळकुटे महा, पुढे जाते महा, आता हे पळते महा. अरे तुम्हाला कळायला पाहिजे, बावळटा हो, माझा माणूस
थोडं मागे सांग ना.
जायचं शिर्डीला थोडं सामे घेऊन या ते बाई अशा जावा का आता,
पाच एक मिनिटात तरी होईल. मी काय म्हणतो, आपला एकच माईक करते ना
असं जावा का आता, वाढवा नाही आता ही दिंडीमध्ये जा तुम्ही.
ते माईक आपल्याकडे एकच आहे, तुम्ही
हा शिर्डी साईबाबा दिंडीत.
हा हा हा.
आता भाविक आम्ही रात्री काढलेला जो मालचीचा व्हिडिओ तुम्ही बघितला, त्या मालचीचं जेवण महाप्रसाद घेताना भरपूर असे भाविक आलेले होते दिंडीमध्ये. शंभर ते दीडशे भाविक असतील ना दिंडीत. ते भाविक आपल्या मालची व घुगरी या जेवणाचा आनंद घेताना व आपल्या येथील पाहुणे मंडळी वाडीत काम करताना भाविक भक्त जेवण करताना एवढ्या भरउन्हामध्ये लांबून थकून आले, त्यांच्यासाठी असा महाप्रसाद जेवण बनलं होतं आपले अण्णा पाटील बागायतदार यांनी. तुम्हाला एक कसं वाटलं जेवण एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा विसरू नका व तुमच्या मित्रांना पुढे व्हिडिओ पाठवा. अशा प्रकारे जेवण सुरू आहे आपल्या अण्णा पाटील बागायतदार वरपे यांच्या घरी व आपले येथील चिलीपिली पण त्या गोड जेवणाचा आनंद घेताना अशा प्रकारे भाविक भक्त पण आनंद घेतात. आपले शेजारील लहान मुलं, भैया, दाद्या, दिदी त्यांचे घरचे मुलं पण त्या महाप्रसादाचा आनंद घेताना भरपूर असे भाविक लोक आले होते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. पालखी आली होती. आता आपल्या सगळ्या गावातील गावातील महिला बसल्या होत्या, पाहिजे गप्पा आणतो. ऐ साहेबाला कोण जायचं दिंडीत? कोण जायचं दिंडीत? दिंडीत कोण आहे दिंडीत जाणार ना? बाबाला विचारलं का कोण कोण जायचं साहेबाला? तुला दिंडीमध्ये जावं लागेल.
लग्न झाले केले यांना यांनी नवऱ्याच्या.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आणि आज त्यांनी या ठिकाणी आपल्याला जेवणाचं आग्रहाचं आमंत्रण दिलंय. अतिशय चांगल्या पद्धतीचं जेवणाचा कार्यक्रम झाला. सगळी वारकरी मंडळी खुश झालेली आहे. तरी आता या ठिकाणी ही साईबाबा पायी दिंडी सोहळा पायी सेवा सोहळा एकतर्फे अण्णासाहेब वैद्य साहेबांना मी साईबाबांची पताका देऊन त्यांना मी उपकृत करतो. असंच साईबाबाच्या कृपेने त्यांना यश मिळत राहावं, त्यांच्या कुटुंबाची पताका वरचेवर चालत राहावं आणि आनंदाचं घर खेळत राहावं ही इच्छा. तसेच त्यांना एक साईबाबांची ट्रॉफी देतो. अशी पूजा तुमच्या हाताने व्हावी आणि उभी साईबाबांची. तसेच बंदी बाबूसाहेब हे त्यांच्या पावलावर पाऊल घेऊन चालतायत आणि घराला चांगला हस्तक्षेप करतात. त्यांनाही साईबाबाची पुरस्कार पुरस्कार आणि मी उदी देतो आणि उपकृत करतो. आणि अशीच सेवा घडत राहू आणि आम्हाला आपलं सहकार्य मिळेल साईबाबांच्या कृपा. साईबाबा की. हे त्यांचं प्रेम आहे, त्या प्रेमापोटी ते त्यांनी आपलं ते केलेलं आहे. अशी सेवा घडत राहू आणि आपण यावर त्यांना उपकृत करूया. धन्यवाद. हातावर घे, हातावर घे, हातावर घे, खाली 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 खाली.
तर मित्रांनो, आता आपली शिर्डी साईबाबाची दिंडी जी आली होती नळवण्यावरून, ती दिंडी आता जेवण करून आपल्या शिर्डीकडे मार्गस्थ झालेली आहे. चला तर मित्रांनो, आपण पण थोडी पाच पावली करूया व दिंडीमध्ये सहभागी होऊया. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ माझा कुठून बघितला एक कमेंट करून नक्कीच सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला macchindravarpevlogs YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा बनाट व्हिडिओ. तोपर्यंत ओमसाईराम, ओमसाईराम.